पहलगाम हल्ल्यातील 2 संशयित दहशतवादी पर्यटकांच्या कॅमेरामध्ये कैद झालेले आहेत. तर Maval च्या देहू रोडमधील रहिवासी श्रीजित रमेशन काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले होते. तिथं मुलीचा व्हिडिओ काढताना 2 संशयित दहशतवादी त्यांच्या मोबाईलमध्ये चित्रित झाल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. याची माहिती श्रीजित रमेशन यांनी NIAला दिलेली आहे. पहलगामपासून 7.5 किलोमीटरवर असलेल्या बेताब व्हॅली या ठिकाणी श्रीजित आणि त्यांचे कुटुंबीय गेले होते. तिथं मुलीचा व्हिडिओ काढत असताना 2 संशयित दहशतवादी त्यांच्या मुलीच्या पाठीमागून जात असल्याचं मोबाईलमध्ये चित्रित झालंय. पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या घटनेनंतर 4 दहशतवाद्यांचे फोटो प्रसिद्ध करण्यात आले आणि त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये चित्रित झालेले दोघे दहशतवादीचा असल्याचा श्रीजित रमेशन यांना संशय आहे. याबाबतची माहिती त्यांनी NIAला दिलेली आहे. याबाबत NIA अधिक तपास करताय. तर याच संदर्भात श्रीजित रमेशन यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला होता. 22 एप्रिलला हा हल्ला झाला होता. मात्र देहूरोड मधील पर्यटक देखील 18 एप्रिलला याच ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले होते. मात्र यांच्या रील्स काढत असताना याच घटनेतील 2 जे संशयित दहशतवादी आहेत ते या पर्यटकांच्या व्हिडिओमध्ये जे आहेत ते कैद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत.
जहाँ पे ये अटैक हुआ 22 पे, वहाँ पे हम 18 तारीख को थे और 18 तारीख के बाद पहलगांव से ही सटे बेताब वैली बोल के एक जगह है, जो कि वहाँ से 7.5 किलोमीटर के दूरी पे बेताब वैली बोल के जगह है। वहाँ पे हम बेताब वैली घूमने गए और वहाँ पे जो मेरा 6 साल की जो बच्ची है, वो बच्ची का हम लोग रील्स के लिए जो शूट कर रहे थे, उसके अंदर दो जो सस्पेक्टेड टेररिस्ट है वो कैद हुआ है। अब ये कैद हुआ है, इसका एहसास तब हुआ कि जब हम वापस पुणे पहुंचे और जब हम न्यूज़ देखे तो जो सिक्योरिटी एजेंसीज ने जो 4 टेररिस्ट के जो फोटोज़ दिए थे, वो देखने के बाद मैंने और मेरे वाइफ ने जो है बोला, अरे इनको तो हमने इसमें से 2 लोगों को देखा है, तो कहाँ देखा है? तो हम लोग ने जितने फोटोज हमने पहलगांव और बेताब वैली में निकाले, वो सारे देखने के बाद जो मेरा बच्ची का रील है उसके अंदर 2 जो टेररिस्ट है, सेम वही बॉडी लैंग्वेज, वही हाइट वेट, वही हेयर स्टाइल और वो एकदम सस्पिशियस लग रहे थे। जो वीडियो है देखो शेयर किया है मैंने, उसके हिसाब से टोटली हमको सस्पिशियस लगा कि हाँ भाई इनको हमने देखा है। तो as a citizen of India इतना बड़ा टेररिस्ट अटैक हुआ है, तो हमने तुरंत वो जो चीज़ें हैं हमने NIA Delhi को फ़ोन के थ्रू बताया और उन्होंने एक नंबर दिया जिस पे हमने पूरा डिटेल्स शेयर किया।
तर NIA कडून आतापर्यंत काही तुम्हाला रिप्लाय आलेला आहे का किंवा याबाबत काही त्यांच्याशी सविस्तर बोलणं झालंय का?
नहीं, वो जो NIA है उन्होंने मेरे को एक उनका जो सीनियर ऑफिसर का जो व्हाट्सअप नंबर दिया, उसके अंदर पूरा डिटेल्स भेजने बोला और उस तरह से मैंने डिटेल्स, स्क्रीनशॉट्स और वीडियोस भेजे हैं। हमें तो 100% श्योर है कि हमने तो उसमें से 2 आदमी देखा है। अभी NIA उसके अंदर आगे इन्वेस्टिगेट करके उसका पुष्टि करेगा कि वही थे या नहीं थे।
Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
तर याबाबत काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. तर बेताल व्हॅलीमध्ये दहशतवादी वास्तव्याला होते का? बेताल व्हॅली परिसरात ते रेकी करत होते का? सर्वाधिक पर्यटक म्हणून पहलगाम लक्ष्य केलं का, असा देखील सवाल या निमित्तानं आता उपस्थित होतोय. बेताल व्हॅलीतून पळून जायला जागाही नाहीये. हल्ल्यासाठी म्हणून पहलगामची निवड केली आहे का?